सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इंदिरानगर बोगदा ते Nashik रोडला जाणाऱ्या रस्त्यांचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. निवडणुकीच्या तोंडावर नागरिकांना नवीन रस्ते देण्याच्या प्रयत्नात सध्या प्रशासन आहे. मात्र या रस्त्यांवर अतिशय निकृष्ट दर्जाचे डांबरीकरणाचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पहिल्याच पावसात हा रस्ता पुन्हा एकदा वाहून जाईल अशी परिस्थिती या रस्त्यांच्या कामावरून दिसते. मात्र या रस्त्यांवर जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण देखील पाहायला मिळत आहे. मात्र या ठिकाणी या रस्त्याच्या मधोमध लाईटचे पोल देखील रस्त्यांच्या मधोमध उभे केले आहे. कोटींचा निधी खर्च करून हे रस्ते नव्याने बनवले जात आहे आणि या रस्त्यांवर जर लाईटचे खांब असेल आणि ते मधोमध असेल तर नागरिकांचा जीव प्रशासन स्वतःहून धोक्यात घालतंय अशी परिस्थिती आता पाहायला मिळते. मात्र प्रशासनाच्या माध्यमातून सुरू असलेलं हे काम स्थानिक अधिकाऱ्यांच्या नजरेच्या आड आहेत का असे प्रश्न देखील आता सर्वसामान्य नाशिककर विचारू लागले आहे. रस्त्यांच्या दुतर्फा अतिक्रमण देखील न काढल्यामुळे अपघातांच्या शक्यता या रस्त्यांवर अधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. या रस्त्यांवर कोटींचा निधी खर्च करून प्रशासन आणि Nashik महानगरपालिका हा नागरिकांचा जीव धोक्यात घालत आहे अशी प्रतिक्रिया आता स्थानिक नागरिक देत आहे. मात्र प्रशासनानं तात्काळ यावर उपाययोजना कराव्या आणि या रस्त्यांच्या कामासंदर्भात या रस्त्यांची योग्यता तपासावी अशी मागणी आता स्थानिक नागरिक करताय. मात्र या संपूर्ण घटनेकडे महापालिका प्रशासन काय कारवाई करताय हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.